सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला जाण होणाऱ्या अनंत व्रताचे महत्त्व, त्याची कथा, पूजेची पद्धत, हे व्रत का करतात, त्यामागील गूढ काय आहे आणि हे व्रत केल्याने आपल्याला काय लाभ होतो ते आपण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अनंत याचा अर्थ आपण बघूयात आधी. अनंत म्हणजे ज्याचा अंत नाही, अखंड, शाश्वत. आनंत व्रत हे भगवान श्री विष्णूच्या अनंत रूपाची उपासना करण्यासाठी केलेले जाते. हे कोणत्या कोणत्या आपल्या पुराणात आपल्याला पाहायला मिळतं? महाभारतामधलं शांतीपर्व, स्कंद पुराण, नारदीय पुराण, विष्णू पुराण. आता इथं मी थो छोटे छोटे एका एका वाक्यात सांगते की ह्या पुराणात काय काय महत्त्व सांगितलेले आहे. तर इथे या व्रताचं महत्त्व, अर्चनेची पद्धत आणि कथा दिलेली आहे. भगवान विष्णूच्या अनंत रूपाची महती सांगितलेली आहे. आनंत व्रताचे महत्त्व नमूद केलेले आहे ह्या पुराणामध्ये. येथे विष्णूच्या अनंत स्वरूपाचे वर्णन आहे, ज्याचा संबंध या व्रताशी जोडलेला आहे. स्वतः श्रीकृष्णाने आनंत व्रत केल्याचे के स्वतः केलेले आहे असं सुद्धा अध्यात्मात सांगितलेलं आहे. आणि श्रीकृष्णाने पांड पांडवाला म्हणजे युधिष्ठिराला सांगितले की कशासाठी, की संकटाचे निवारण करण्यासाठी. जेव्हा ते वनवासात होते युधिष्ठिर आणि हे प पाच पांडव, तेव्हा त्यांनी विचारले की हे कृष्णा, आम्ही कोणतं व्रत करावं की ह्याच्यापासून आम्हाला हे संकट आलेलं आहे. वनवासात त्यांना त्रास होत होता. तर तेव्हा हे कृष्णाने त्यांना सांगितले आणि सर्वप्रथम युधिष्ठिरानं केलं सर्वप्रथम आनंत व्रत असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर अजून कोणी कोणी केलेलं आहे हे व्रत, म कश्यप, अत्री, व्यास ऋषींनीही केलेलं आहे. त्यामुळे ते अत्यंत पुण्यप्रद असं व्रत आहे असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. तर हे व्रत कधी करावं? भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला हे व्रत करायचं असतं. त्यासाठी आपण स्वच्छ स्नान करायचं आणि लाल, केशरी किंवा पिवळा कोणताही तिन्ही कलरपेक्षा एक तिन्ही कलरपैकी एक वस्त्र आपण परिधान करायचं. त्याच्यासाठी आपल्याला पूजा अर्चना करण्यासाठी आपल्याला भगवान श्री विष्णूची प्रतिमा किंवा शालिग्राम को दोन्हीपैकी कोणतंही आपण तिथं चौरंगावर ठेवू शकतो. पूजे आपल्याला त्याच्यामध्ये फुले, फळे, पंचामृत आणि एक त्याच्यात महत्त्वाचं हळदी कुंकू आणि महत्त्वाचं एक अजून त्याच्यामध्ये ॲड करायचं तो धागा, जो जो धागा जो धागा लाल, पिवळा कोणी कोणताही वापरू शकतात. म्हणजे कोणी लाल वापरतं, कोणी पिवळा वापरतं. आणि अनंताच्या पूजा अनंताची पूजा करून अनंत धागा चौदा गाठी बांधून हे व्रत करायचं असतं. आणि तो गाठी बांधताना आपण मंत्र उच्चार करायचा, ओम अनंताय नमः असं म्हणून आपण चौदा गाठी बांधायच्या. त्याला प्रत्येक गाठीला आपण म्हणायचं ओम अनंताय नमः.
पुरुषांनी जर केलं तर हे पुरुषांनी उजव्या हाताला बांधायचा तो धागा आणि स्त्रियांनी केलं, महिलांनी केलं तर डाव्या हाताला हा बांधा. आणि संकल्प करून भगवान करायचं. मी कोणत्याही आधी सांगताना पहिलेच सांगते की व्रत करताना आपण संकल्प करायचा की हे मला असं जी आपल्याला क आपल्या मनोकामना आहे ती आपल्याला म्हणून दाखवायची देवाला, अनंत भगवानला, अनंत भगवानाला, आणि मग आपण ते सुरू करायचं. हे चौदा वर्ष स केलं जातं संकल्प, म्हणजे चौदा वर्ष केलं जातं. कारण या धा याच्या धा आपण बांधताना चौदा धा गाठी आहे त्याच्यामध्ये, आणि ते चौदा गाठी म्हणजे चौदा लोक, त्यामागची चौदा वर्षाची प्रतिकात्मकतासुद्धा आहे. काही लोक हे व्रत काही काही आता समजा चौदा वर्ष नाही करणं झालं तर तीन वर्ष किंवा पाच वर्ष किंवा अकरा वर्ष असंही काही क म्हणजे संकल्प करून करू शकतात. ते अनंत व्रतासाठी जो बांधलेला आहे तो धागा तो साधारण कुंकवानी रंगवलेला केशरी लालसर, मी आधीच सांगितलेलं की तो लाल केशरी किंवा पिवळा असावा. आपण ज्या ठिकाणी आपण हे पूजा अर्चना आपण सुन छानपैकी मांडायची, तिथं धूप दीप नैवेद्य कलश स्थापना प्रत्येक वेळेला तर आपण तर व्रतवैकल्य करताना कलश स्थापना करतोच. आणि आपलं आधीच सांगितलेलं की श्री विष्णूची प्रतिमा किंवा शालिग्राम फोटो आपण तिथं ठेवायचा. आणि त्याच्यामध्ये अनंताची असं पोथीसुद्धा आहे, म्हणजे कथासुद्धा सांगितलेली आहे. छो मी छोट्या मी एका वाक्यात सांगते की एक दाम्पत्यांनी केलं होतं, त्यां त्यांचं नाव सौदास आणि त्याच्या पत्नीचं नाव सुशीला असं होतं. त्यांनी हे व्रत केलं होतं. ही पारंपरिक कथा आहे. तर सुशीलेने अनंत धागा बांधला, त्यामुळे तिला अखंड सुख लाभले, असंही इथं कथा सांगितली असती. ती कथा आपण वाचाई वाचावी. नंतर आपण कुलदेवतेची, आपले गणपतीची आरती, कुलदेवतेची आरती आणि आपली अनंत भगवानाची आरती करून आपण अशा पद्धतीने पूजा अर्चना संपन्न करावी. हे चौदा वर्ष केल्यानंतर आपण त्याच्यानंतर उद्यापन कसं करायचं, तर उद्यापनाला आपण असंच पूजा करायची, जशी आपण अनंत चतुर्दशीला करते करायचं असतं तशीच पूजा अर्चना करायची. त्याच्यामध्ये एवढं अजून एक म्हणलं की मेहून सांगायचं, प्रत्येक ह्याला सांगते की आपण उद्यापन करताना मेहून सांगायचं. मेहून सांगितल्यानंतर त्यांना यथाशक्तीप्रमाणे आपण हळदी कुंकू ओटी बांगड्या आपले जसं यथाशक्तीप्रमाणे आपण करायचं. आणि त्याच्यामध्ये अजून ॲड करायचं की आपल्याला चौदा वस्तू द्यायच्या. चौदा आता समजा यथाशक्तीप्रमाणे आता चौदा वर्ष वस्तू नाही देण्यात दे देता आल्या तर एक कोणती तरी व चौदा एक वस्तू चॉईस करायची आणि चौदा ह्याप्रमाणे त्या दाम्पत्याला अर्प देऊन टाकायची. ह्याच्यानंतर अजून एक मला सांगावं असं वाटतं की हे आपण ते जो धाग धागा बांधतो तो धागा आपण किती दिवस ठेवायचा.
तर आपण तो धागा चौदा दिवस ठेवायचा, क कारण चौदा ह्याला महत्त्व आहे त्या आपल्याला ह्या कथेमध्ये. तर चौदा दिवस आपण ठेवायचा. त्याच्यानंतर काही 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 जण तर वर्षभरही ठेवतात. हा धागा पूर्ण वर्षभर ठेवतात आपल्या ग ह्याच्यामध्ये किंवा आपल्या पूजाघरामध्ये सुद्धा आपण देवघरात सुद्धा ठेवू शकतो. पुढच्या वेळेस वर्ष आल्यानंतर हे धागा जो जुना आहे पहिलेचा तो विसर्जन करायचा आणि नवीन धागा आपण बांधायचा, असं सुद्धा सांगितलेलं आहे. हे धागा कुठं विसर्जन करायचा, तर हे पाण्यात, नदीत किंवा विहिरीत असा स्वच्छ ठिकाणी आपण ते विस विसर्जन करायचं. अशा मी म्हणजे छोट्या सोप्या पद्धतीने मी ही कथा सांगितलेली आहे. क कथा आणि कशी करायची हे व्रत हे थोडक्यात सांगितलेलं आहे मी, कारण आपला व्हिडिओ मोठा होतो त्याच्यामुळे मी थोड थोडक्यात सांगितलेली आहे. आणि कलरसुद्धा मी सांगितलेला आहे की कलर कोणता त्या दिवशी घालायचा. फळं आपल्याला म्हणजे धूप दीप नैवेद्य पूजा अर्चना करताना जसे आपण कोणते आता प्रत्येकाला माहीतच असतं की ह्या क कोणत्या प्रत्येक वेळेस आपल्याला सांगत बसलं तर मग व्हिडिओ मोठा होतो. अशा पद्धतीनं आपण अनंत भगवानाची पूजा अर्चना संपन्न करायची. आणि चौदा वर्ष करायचं समजा संकल्प करा आणि चौदा वर्ष नाही करता आलं तर पाच वर्ष करायचं, सात वर्ष करायचं किंवा अकरा वर्ष करायचं असंही करू शकतात, असं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि ह्याच्यानंतर ह्याच्या ह्याचे फायदे काय होतात आपल्याला, का तर आपल्याला अनंत घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी नांदते. म्हणजे भांड आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये एकी होते, समृद्धी नांदते. त्याच्यानंतर दुसरा आपल्याला फा फायदा आहे की पापक्षालन आणि मोक्षप्राप्ती. पापक्षालन मी आधीच सांगितले, पापक्षालन म्हणजे ह्या जन्माचं नाही तर प मागच्या जन्मीचं सुद्धा आपलं पाप नष्ट होतं. संकट आलं कोणत्या आपल्या ह्याच्यावर तर संकट निवारण, आपल्या घरामध्ये धन धान्य ऐश्वर आणि वैवाहिक सौख्य आणि ऐक्यभाव. वैवाहिक सौख्य म्हणजे पती पत्नीमध्ये मतभेद कमी होतात. आणि जर नवीन दा दाम्पत्याने हे व्रत केलं तर त्यांचं वैवाहिक जीवन व्यवस्थित होतं. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचं म्हणजे अपत्यप्राप्तीसाठी सुद्धा हे व्रत अत्यंत फलदायी आहे आणि दीर्घायुष्यसुद्धा आपल्याला होतं, असं सुद्धा ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि हे व्रत केल्यामुळं आपल्याला मनोकामनासुद्धा कोणाच्या एखाद्या असलं तर मनोकामनासुद्धा पूर्ण होतात, असंही आनंत व्रतामध्ये च्या कथेमध्ये सांगितलेलं आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री अनंत पद्मनाभ महाराज की जय. ही Aanant Vrat व्रताची माहिती मी श्री अनंत पद्मनाभ भगवानाच्या चरणी समर्पित करते. सर्वांना नमस्कार. Shri Archana.